देशभक्तीने भरलेल्या भारतीय सिनेमा जगतातला एक महान अध्याय आज संपला आहे. प्रसिद्ध अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक भारत कुमार म्हणजेच मनोज कुमार यांचं वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं असून मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते गेल्या काही महिन्यांपासून डिकम्पेन्सेटेड लिव्हर सिरोसिसशी झुंज देत होते. उपकार, पूरब और पश्चिम, क्रांती, रोटी कपडा और मकान यासारख्या चित्रपटातून त्यांनी देशभक्तीचा नवा आयाम सिनेसृष्टीत रुजवला. त्यांच्या कार्यामुळे त्यांना भारत कुमार अशी ओळख मिळाली. मनोज कुमार यांचं खरं नाव होतं हरिकृष्ण गोस्वामी. त्यांचा जन्म चोवीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी ब्रिटिश भारतातील एबटाबाद येथे झाला होता, जे आता पाकिस्तानमध्ये आहे. त्यांच्या अप्रतिम सिनेमॅटिक योगदानासाठी त्यांना सात वेळा फिल्मफेअर पुरस्कार, एकोणीसशे ब्याण्णव साली पद्मश्री आणि दोन हजार सोळामध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात आलं. मनोज कुमार यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण देशभरातून शोक व्यक्त केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली अर्पण करत म्हटलं, मनोज कुमार हे भारतीय सिनेमाचे प्रतीक होते. त्यांच्या देशभक्तीच्या भावनेने ते सदैव जनतेच्या हृदयात जिवंत राहतील. मनोज कुमार यांच्या जाण्याने भारतीय सिनेमा एका महान कलाकाराला मुकला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.